पहिल्यांदा देशामध्ये पहिल्यांदा परिवहन सेवा सुरू झाली आहे मी मंत्री प्रताप अभिनंदन करतो मी स्वतः बस मध्ये पाहिलं त्यामध्ये सीसी कॅमेरे आहेत एआयचा अंतर्भाव या ठिकाणी करतायत ड्रायव्हर जर झोपला असेल ते ताबडतोब निदर्शनास येणार ड्रायव्हर फोन वर बोलत असेल ते निदर्शनास येणार ड्रायव्हरनी कधी घेतली असेल तरी सुद्धा ही गाडी ताबडतोब अलार्म वाजवणार आणि या ठिकाणी बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे प्रत्येक अपडेट जे आहे या ठिकाणी मिळणार आहे विशेष करून महिलांसाठी आपल्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही पूर्णपणे फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार या सगळ्याला टक्के फुल स्टॉप प्रामुख्यानं आजपर्यंत एसटीच्या बसेस मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा किंवा जी पी एस यंत्रणा म्हणजे अत्याधुनिक जी बस हवी होती ती अद्यापर्यंत केली गेली नव्हती परंतु स्वारगेटच्या घटनेनंतर राज्य शासनानं फार गंभीरतेनं पाऊल उचलली माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री श्री अजितदादा आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की महिलांना सुरक्षितता मिळेल अशा पद्धतीनं आणि एसटीचा प्रवास सुखकर होईल अशा पद्धतीनं एस टीची नवीन बस ही आली गेली पाहिजे आणि त्या माध्यमातून आज आम्ही तीन हजार बसेसच्या निविद्या प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे आम्ही कंपन्यांना सांगितलं की बसेसमध्ये पूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेरा आता बाहेर असणं गरजेचं आहे त्याचबरोबर जी पी एस यंत्रणा असणं गरजेचं आहे ह्या बस ड्रायव्हरला कधी कधी झोप येते किंवा कधी कधी बस ड्रायव्हर हा दारू पिऊन गाडी चालवायला बसलेला सुद्धा निदर्शनास आलेला आहे तर काही अशा गोष्टी आहे वायफायच्या सुविधा आहे त्या एसटी प्रवाशांना बसमध्ये मिळत नाही या सगळ्या अत्याधुनिक म्हणजे आय तंत्रज्ञानावर आधारित ज्या ज्या सुविधा प्रवा सर्वसामान्य प्रवाशांना दुसऱ्या खासगी बसेस मध्ये मिळतात त्या सगळ्या सुविधा ह्या बसेसमध्ये मिळायला हव्या अशा पद्धतीने आम्ही ती रचना करतोय आमच्याकडे आता अंदाजे जवळजवळ पंधरा हजाराच्या आसपास बसेस स्वतःच्या आहेत तर त्यापैकी अनेक बसेस जे आहेत त्यांचं दोन तीन वर्षानंतर काही पाच वर्षानंतर काही सात वर्षानंतर ह्या आम्ही त्याच म्हणजे त्या चालणार नाही रस्त्यावर उतरू शकणार नाही अशी त्यांची अवस्था आहे परंतु किमान दहा वर्ष रस्त्यावर राहतील अशा बसेसना आम्ही ह्या सगळ्या यंत्रणा बसवतोय आणि त्यासाठी जो निधी आहे तो केंद्र शासनाच्या निर्भया फंडमधून आम्ही जवळजवळ साठ टक्के देणार आहोत आणि चाळीस टक्के हा खर्च राज्य शासन करणार आहे त्या अंदाजे आमच्या पाच एक हजार बसेस होतील ज्या जुन्या आहेत त्या आणि नवीन आहेत ह्या तीन हजार बसेसना आम्ही त्याच कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देतोय कि आम्हाला नवीन बसेस तुम्ही जेव्हा द्याल आम्हाला म्हणजे टाटा कंपनी असू द्या अशोक लेलँड असू द्या आयशर असू द्या किंवा अन्य ज्या बसेस रेग्युलर पुरवठा करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना आम्ही असं सांगितलं की ह्या सगळ्या स्मार्ट बसेस आम्हाला हव्या जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुरक्षिततेच्या प्रश्न निर्माण होणार नाही निर्भयामध्ये बस उघडून एका व्यक्तीनं अत्याचार केला होता एका मुलीवर तर तसा प्रसंग होता कामा यासाठी सी, सीसीटीव्ही यंत्रणा पाहिजे बसचा दरवाजा कुणालाही उघडता येऊ नये यासाठी अलार्म सिस्टीम असली पाहिजे बस ड्रायव्हर दारू पिऊन आला किंवा काही ट्रकचं सेवन केलं असेल किंवा त्याला जर झोप आली तर ताबडतोब नीट अनालिसिसच्या माध्यमातून प्रवाशांना कळलं पाहिजे वा, प्रवाशांना वायफाय वा, सुविधा मिळायला पाहिजे जेणेकरून क्रिकेटची मॅच असू द्या किंवा चित्रपट सुद्धा त्यांना आपल्या मोबाईलवर बघता आला पाहिजे जाहिरातीसाठी किंवा पंतप्रधान आदरणीय मुख्यमंत्री त्यांचं जर काही विशिष्ट निवेदन असेल तर ते निवेदन सुद्धा त्यांना बघता आलं पाहिजे अशा पद जाहिरातीसाठी आम्ही स्क्रीन बसवतोय जवळजवळ चार बाहेर बाहेरच्या बाजूला आणि तीन आतल्या बाजूला असे सात सीसीटीव्ही चे कॅमेरे आम्ही त्या ठिकाणी बसवतो